ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर तडीपारचा निर्णय. तडीपारी आदेशाविरोधात चंदगड जनतेचा ठाम संकल्प. चंदगड तालुक्यातील नागरिकांनी तडीपारी आदेशाला विरोध दर्शवत ठाम संकल्प व्यक्त केला आहे. तडीपार हा लोकशाहीचा खून आहे, तो कधीही मान्य केला जाणार नाही, असा निर्धार नागरिकांनी व्यक्त केला आहे.
अन्यायाविरोधात लढणारे अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांना लक्ष्य करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांना तडीपार करण्याचा निर्णय घेतल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. राजकीय दबावाखाली प्रशासनाने घेतलेला हा निर्णय लोकशाही विरोधी असल्याचा जनतेचा आरोप आहे. तडीपार ही संकल्पना लोकशाही विरोधी असून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत काही गंभीर गुन्ह्यांमध्येच तडीपारचा वापर व्हावा अशी तरतूद आहे. मात्र प्रत्यक्षात निरपराध व समाजहितासाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्तींवर तडीपारीची कारवाई केली जात असल्याने लोकशाही धोक्यात आल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. यावेळी वक्त्यांनी स्पष्ट केलं की कोल्हापूर जिल्ह्याच्या संस्कृतीत नवा अन्याय कधीच केला जाणार नाही. तडीपारीच्या आदेशाविरोधात लोकशाहीच्या रक्षणासाठी चळवळ उभी केली जाईल. हा अन्याय सहन केला जाणार नाही, असा निर्धार सर्वांनी केला. चंदगडची जनता आता एकवटली असून लोकशाही, स्वातंत्र्य आणि न्यायासाठी हा संघर्ष पुढे नेण्याचा संकल्प करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.